नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही महत्वाच्या बाजूंमध्ये आणि घटकांमध्ये लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये महत्वाची चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीची चर्चा अंतिम टप्प्यात आली आहे. केवळ आठ जागा वगळता चाळीस जागा या निश्चित झाल्याचं काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रभारी चेन्नीथला यांनी सांगितले. या आठ जागा कोणत्या असणार हे आम्ही तुम्हाला समजावून सांगणारच आहोत आणि चार जागा कोणत्या uddhav thackeray गटाकडून लढवल्या जाणार आहे आणि चौथी जागा ते का लढवत आहेत, कारण दोन हजार एकोणीस मध्ये केवळ तीन जागा uddhav thackeray यांनी लढवल्या होत्या. महायुतीची सुद्धा चर्चा अंतिम टप्प्यात आली आणि आम्ही तुम्हाला यापूर्वीच सांगितले की शिवसेनेला दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांना पडती बाजू स्वीकारावी लागणार आहे, कारण भाजपला मिशन पंचेचाळीस पूर्ण करायचं. आता जे पी नड्डा आले, राष्ट्रीय भाजपाचे अध्यक्ष, आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी त्यांची चर्चाही झाली, जी जागा वाटपाच्या संदर्भात अत्यंत महत्वाची. आणि जे पी नड्डा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नवी दिल्लीचा पक्षनेत्यांचा सुद्धा नीट निरोप पोहोचवला आहे की तुम्हाला बारा जागा या दिल्या जाण्याची शक्यता आहे, त्यावर तुम्ही समाधान माना. आज आपण चर्चा करणार आहोत आणि विश्लेषण करणार आहोत ते म्हणजे महाविकास आघाडी. महाविकास आघाडीमध्ये मुंबईत भाजपला टक्कर देण्यासाठी uddhav thackeray गट हा मजबूतीनं मैदानात उतरला. उद्धव ठाकरेंना uddhav thackeray गटानं अठरा लोकसभेच्या जागांसाठी समन्वयक नेमलेले आहेत आणि त्यातल्या चार महत्वाच्या जागा उद्धव ठाकरेंसाठी आहेत. दोन हजार एकोणीस साली uddhav thackeray यांनी केवळ मुंबईमध्ये तीन जागा लढवल्या होत्या, पण यावेळी मात्र चार जागा ते लढवणार आहे. मुंबईत एकूण लोकसभेच्या सहा जागा आणि या सहा जागांमध्ये तीन उमेदवार uddhav thackeray यांनी लढवले होते. आता ते उमेदवार कोणते होते आणि यावेळी ते रिपीट केले जाणार का हे सर्वात जास्त महत्वाचं आहे. ज्या दक्षिण मुंबईमध्ये दोन वेळा अरविंद सावंत हे लोकसभेचे खासदार झाले आणि त्या ठिकाणी अरविंद सावंत पुन्हा एकदा निवडणूक लढवणार आहेत आणि या जागी काँग्रेसला मात्र निवडणूक लढवता येणार नाही, कारण सिटिंग खासदार हा शिवसेनेचा उद्धव ठाकरे गटाचा आहे. यात मिलिंद देवरा जे कधी काळी लोकसभेचे खासदार होते, केंद्रीय राज्यमंत्री होते, त्यांना मात्र राज्यसभेवर पाठवल्यामुळे आणि तेही शिवसेनेनं आपल्या तिकिटावर पाठवल्यामुळे काँग्रेसकडे कुठलाही महत्वाचा उमेदवार नाही आहे. या जागेवर मुळात भाजपचा दावा आहे आणि मंगल प्रभात लोढा आणि विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना या दक्षिण मुंबई मतदारसंघातनं लढवण्याची तयारी भाजपनं केलेली आहे. याचाच अर्थ असा की अरविंद सावंत uddhav thackeray गटाकडनं उभे झाले तरी त्यांना टक्कर देण्यासाठी भाजपकडून मंगल प्रभात लोढा, जे मलबार हिल इथले आमदार आहेत भाजपचे आणि कॅबिनेट मंत्री आहेत, आणि याशिवाय सर्व गोष्टींना साधन संपत्तीमध्ये ते मजबूत आहेत. अरविंद सावंतला त्यांच्यासोबत टक्कर द्यायची, पण अरविंद सावंतचे जे काही मतदारसंघ या लोकसभेमध्ये येतात त्यात uddhav thackeray गटाचा प्रभाव हा आपल्याला जास्त दिसतोय. त्यामुळे महाराष्ट्रातली अत्यंत चर्चेत असलेली ही जागा आहे ज्यात कधी काळी अंबानी ब्रदर सुद्धा राहायचे, म्हणजेच मुकेश अंबानी आणि अनिल अंबानी. अनिल अंबानी अजूनही तिथेच राहतात. आता हा दक्षिण मुंबई मतदारसंघ हा देवरा फॅमिलीसाठी अत्यंत महत्वाचा होता, पण आता मिलिंद देवरा शिवसेनेत गेल्यामुळे गेल्यामुळे त्याचा फायदा हा भाजपला होईल, कारण या जागी केवळ भाजपचा दावा असेल आणि मला असं वाटतं की भाजपला ती जागा असेल. पण uddhav thackeray यांना टक्कर देण्यासाठी शिवसेनेतनं कोणता आणखी उमेदवार दिला जाऊ शकतो का, आणि तो दिला गेला तरी सुद्धा भाजप त्याला मानेल का, हे सर्वात जास्त महत्वाचं आहे. कारण भाजप मिशन पंचेचाळीस पूर्ण करण्याच्या प्रयत्नात आहे आणि त्यासाठी शिवसेनेची बाजू ते किमान दक्षिण मध्य मुंबई या मतदारसंघात अजिबात ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही. दुसरा मतदारसंघ आहे दक्षिण मध्य मुंबई, हा मतदारसंघ सुद्धा शिवसेनेचाच आहे, पण आताच्या घडीला राहुल शेवाळे हे शिंदे गटामध्ये आहे. uddhav thackeray गटाला इथून अनिल देसाई जे पूर्वी राज्यसभेचे खासदार होते आणि uddhav thackeray यांचे अत्यंत विश्वासू नेते म्हणून ओळखले जातात, या आणि अनिल देसाईंना दक्षिण मध्य मुंबई लोकसभेमध्ये राहुल शेवाळे यांना टक्कर द्यावी लागणार आहे. आणि राहुल शेवाळे यांना हा मतदारसंघ निश्चितपणे मिळेल अशी शक्यता जास्त दिसते, कारण ते दुसऱ्यांदा लोकसभेचे खासदार झाले आणि तिसऱ्यांदा त्यांना तिकीट शिंदे गटाकडून मिळणार आहे. वायव्य मुंबई अत्यंत महत्वाचं आणि इथे गजानन कीर्तिकर यांचे पुत्र अमोल कीर्तिकर यांना हा लोकसभेचं तिकीट हे शिंदे गटाच्या विरोधात दिलं जाणार आहे. आणि वायव्य मुंबई हा मतदारसंघ आत्ताच्या घडीला गजानन कीर्तिकर यांच्याकडे आणि ते लोकसभेचे खासदार आहेत, पण त्यांचा मुलगा अमोल कीर्तिकर मात्र हा उद्धव गटाकडे गेलेला आहे. म्हणून उद्धव गटाकडनं अमोल कीर्तिकर यांना हे तिकीट दिलं जाईल आणि त्यांना आपल्या वडिलांच्याच विरोधात लढवलं जाईल का हेही सांगता येत नाही, कारण वय हे गजानन कीर्तिकर यांच्या सोबतीला नाही. पण तरी सुद्धा शिंदे गटानं समजा ही निवडणूक चुरशीची करायची ठरवली तर कदाचित वडिलांच्या विरोधात अमोल कीर्तिकर हे लढतील, पण या ठिकाणी ते किती टक्कर देऊ शकतील माहित नाही.
ईशान्य मुंबई संजय दीना पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते होते, मुंबईचे अध्यक्ष होते आणि एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर ते खासदार झाले. नवी दिल्लीत गेले, फारसं मन रमलं नाही, पण यावेळी सुद्धा ते खासदार होण्याची महत्वाकांक्षा बाळगून आहे आणि त्यासाठी ते खूप सक्रिय झालेले आहेत. संजय दीना पाटील हे आक्रमकही आहेत, तसे स्वभावानं मवाळ आहेत, पण काही गोष्टी मधली त्यांची भूमिका ही आक्रमक दिसते. आणि हा टापू ईशान्य मुंबई मुळात आपण ओळखतो तो किरीट सोमय्या यांच्यामुळे, पण दोन हजार एकोणीस ला uddhav thackeray यांच्या आग्रहामुळे किरीट सोमय्या यांचा पत्ता लोकसभेमध्ये कट करण्यात आला, त्यांची तिकीट कापण्यात आली होती. नंतर त्यांना परिषदेची उमेदवारीही मिळाली नाही, राज्यसभेचे ते खासदारही झाले नाही आणि केवळ वेगवेगळ्या घोटाळ्यावरून महाविकास आघाडीच्याच नेत्यांवर ते आरोप करत राहिले, आपल्याला माहित आहे. पण किरीट सोमय्यांना तिकीट दिलं नाही, पण मनोज कोटक जे महानगरपालिकेमधले नेते आहेत त्यांना तिकीट दिलं आणि ते आताचे खासदार आहेत. यावेळी मनोज कोटक यांनाच उमेदवारी दिली जाईल ही शक्यता जास्त आहे, पण संजय दीना पाटील यांच्या विरोधात त्यांना लढावं लागेल आणि संजय दीना पाटील सुद्धा एक मजबूत उमेदवार आहेत आणि ते uddhav thackeray गटाकडून लढतील. ही जागा यापूर्वी एक संघ शिवसेना जेव्हा होती, फुटली नव्हती, त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी लढवली नव्हती, ही जागा भाजपला दिली गेली होती, भाजपच्या कोट्यातली जागा आहे. मात्र यावेळी ही जागा uddhav thackeray यांना लढवायची आहे, हे सर्वात जास्त महत्वाचे आहे, म्हणून ही चौथी जागा अत्यंत महत्वाची uddhav thackeray यांच्यासाठी मानली जाते. या चार जागा या uddhav thackeray यांच्यासाठी अत्यंत महत्वाच्या आहेत. आता अठरा लोकसभा मतदारसंघासाठी uddhav thackeray यांनी समन्वयक नेमले, तसेच त्या ह्या मुंबईतल्या चार जागांसाठी महत्वाचे समन्वयक नेमलेले आहेत ज्यांना मुंबई माहित आहे आणि जे समन्वयाची जबाबदारी अत्यंत परिश्रमानं पार पाडू शकतात आणि म्हणून या चार मतदारसंघावर नजर आहे. आता महाविकास आघाडीमध्ये आठ जागा वगळता चाळीस जागा निश्चित करण्यात आल्या, पण या आठ जागांमध्ये ज्या महत्वाच्या जागा आहेत, ज्यांच्या ज्या जागांवर वाद अजूनही सोडवला गेला नाही, घोळ सुरू आहे, त्या जागा म्हणजे एक रामटेकची जागा जिथे शिवसेनेचे खासदार कृपाल तुमाने आहेत, म्हणजे पूर्वी uddhav thackeray यांनीच त्यांना तिकीट दिलं होतं, पण आता ते शिंदेच्या गटात आहे. वर्धेची जागा आहे जिथे भाजपचा खासदार आहे, पण वर्धेची जागा ही uddhav thackeray यांना लढायची आहे, पण काँग्रेसचा तो बालेकिल्ला एक वेळी राहिलाय, वसंत साठे काही वर्ष खासदार होते आणि ही जागा गेल्या अनेक वर्षांपासून भाजपकडे रामदास तडस हे तिसऱ्यांदा निवडणूक लढतील आणि खासदार होतील अशी भाजपला आशा आहे.
कोल्हापूरची जागा आहे आणि यवतमाळ वाशिमची जागा आहे. यवतमाळ वाशिमची जागा सुद्धा उद्धव ठाकरे गटाकडे म्हणजे शिवसेनेकडे होती, पण आता शिंदे गट ती जागा लढणार आहे, संजय राठोड ती जागा लढतील असं म्हटलं जातं आणि भावना गवळी यांचा पत्ता हा कट होईल असंही म्हटलं जात आहे. याशिवाय उत्तर पश्चिम मुंबईची जागा अत्यंत महत्वाची आहे आणि त्या जागेवरचा घोळ काही संपत नाही. तर महाविकास आघाडीमध्ये चाळीस जागांवरचा फैसला झाल्याचं पक्षाचे काँग्रेस पक्षाचे राज्याचे प्रभारी हे सुरेश चेन्नीथला यांनी सांगितलेलं आहे. पण चेन्नीथलाच बोलताय, बाकी कुणीही बोलत नाही, यालाही जास्त महत्वाचं आहे. पण जी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे त्यानुसार चार जागा या उद्धव ठाकरे गटाकडून लढवल्या जाणार आहेत. आता प्रकाश आंबेडकरांच्या संदर्भामधली भूमिका काय असेल तर त्याही ठिकाणी काँग्रेसचे प्रदेश प्रभारी चेन्नीथला बोलतायत, आमची चर्चा झाली, नाना पटोलेंची झाली, शरद पवारांची चर्चा झाली, पण प्रकाश आंबेडकरांनी जे काही पत्र दिलं होतं आणि त्यात ज्या काही मागण्या केल्या होत्या त्या मागण्या या मान्य झाल्याचं चेन्नीथला यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. पण स्वतः prakash ambedkar मात्र पुढे आले नाही आणि हे अजिबात स्पष्ट होऊ शकलं नाही की महाविकास आघाडीमध्ये prakash ambedkar आहेत किंवा नाही. जर ते आहेत तर त्यांना केवळ अकोला लोकसभा मतदार संघातून निवडणूक लढवायला सांगितलं जाईल का आणि vanchit बहुजन आघाडीला ती जागा दिली जाईल का आणि केवळ त्याच जागेवर ते समाधान समाधानी होतील का, हाही महत्वाचा मुद्दा आहे. कारण मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अकोला आणि सोलापूर मतदार संघातून निवडणूक लढवली होती त्यांनी आणि या दोन्ही मतदारसंघातनं त्यांनी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यामुळे बारा बाराचा फॉर्म्युला हा पुढे आणणाऱ्या प्रकाश आंबेडकरांना जर महाविकास आघाडी सहभागी झाले तर नेमक्या किती जागा त्यांच्या वाट्याला येईल हे अजूनही सांगता येत नाही. पण महाविकास आघाडीच्या नेत्यांना मात्र प्रकाश आंबेडकरांना सोबत घ्यायचं आहे. जर ते सोबत आले नाही तर त्यांचं या लोकसभेच्या निवडणुकीतलं गणित हे पूर्णपणे बिघडू शकतं. दुसरा महाविकास आघाडीला एक धोका आणखी आहे. राजू शेट्टींच्या संदर्भात महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये कुठेही वाच्यता झालेली नाही. raju shetty सहा लोकसभेच्या जागा लढवणार आहेत, त्यातली हातकणंगले, कोल्हापूर आणि सांगली या तीनही जागांच्या संदर्भामध्ये निर्णय झाल्याचं आणि त्या ठिकाणी उमेदवार निश्चित झाल्याचं पक्षाचे राज्याचे अध्यक्ष डॉक्टर जालिंदर पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीरपणे स्पष्ट केलं आहे. म्हणजे सहा जागांवर जर निवडणूक स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं लढवली तर निश्चितपणे त्याचा फटका सुद्धा महाविकास आघाडीला बसेल आणि महाविकास आघाडीची डोकेदुखी त्यामुळेच वाढेल. तुर्तास raju shetty यांच्या संदर्भात काहीही भाष्य महाविकास आघाडीचे नेते करत नाहीये.
पण प्रकाश आंबेडकरांना मात्र आम्ही सोबत घेतलंय, त्यांच्या मागण्या मान्य केल्या. हे आवर्जून महाविकास आघाडीचे नेते यासाठी सांगतायत की लोकसभा निवडणुकीचा सबंध खेळ प्रकाश आंबेडकरांमुळे बिघडू शकतो, त्यामुळे त्यांना जास्तीत जास्त सांभाळण्याचा प्रयत्न ते करतात. विश्लेषणात्मक हा मॅक्स महाराष्ट्रावरचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि आपण जर MaxMaharashtra हे आमचं डिजिटल न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. खूप खूप धन्यवाद.